जागतिक औषध निर्माणशास्त्र दिनानिमित्त आज अमरावती येथे इंडियन फार्मास्युटिकल असोसिएशनच्या वतीने फार्मसी विद्यार्थ्यांची जनजागृती रॅली काढण्यात आली. अमरावती येथील विद्याभारती फार्मसी विद्या महाविद्यालयातून निघालेल्या या रॅलीला जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली.
Vyas, Vidyabharati college of pharmacy, Amravati व Secretary, Indian Pharmaceutical Association, Amravati local branch. सर्व फार्मसिस्टना अ, विश्व फार्मसी दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. या निमित्त आज फार्मा रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. या रॅलीचं उद्देश हेच की समाजामध्ये फार्मसिस्टचं फार्मसिस्टला प्रोत्साहन मिळेल, प्रोत्साहन मिळालं पाहिजे समाजाकडून आणि त्या निमित्ताने जनजागृती मोहीम आम्ही राबवलेली आहे. या जनजागृती मोहीममध्ये जे ड्रग्सचे जे साईड इफेक्ट्स होतात, ते साईड इफेक्ट्स कसे कमी करायचे, उत्कृष्ट औषध कशी तयार होतात आणि चांगलं अ, वैशिष्ट्यपूर्ण औषध अ, समाजापर्यंत कसं पोहोचेल, अ, याचे जनजागरण मोहीम आम्ही या रॅलीद्वारे करेल.